त्याशिवाय छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल याच्या दुरुस्तीसाठी जे आपण निधी दिला होता त्याचाही आढावा घेण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे. आता CPR hospital ही 1885ची ही जुनी इमारत आहे, हेरिटेज इमारत आहे आणि त्याला फार मोठ्या मर्यादा आलेल्या होत्या आणि त्याचं फार ड्रेनेज तुंबणं, रस्ते खराब झालेले होते, फार मोठी दुरवस्था झाली होती. त्यासाठी आपण 44 कोटीचा निधी मंजूर केलेला होता. एकूण 27 इमारती त्या आवारामध्ये आहेत. त्यापैकी आता 2 इमारती पूर्ण झालेल्या आहेत आणि आता राहिलेल्या इमारतींचं 7 इमारतींचं 25% काम पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये दुधगंगा इमारतीपैकी 8 जे जे वॉर्ड आहेत त्यापैकी 4 वॉर्ड पूर्ण झालेले आहेत. तुम्ही जाऊन बघितलं तर अतिशय चकाचक, आता आपण जे प्रेझेंटेशन बघितलं त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे. वेदगंगा इमारतीचं 20% काम झालेलं आहे. मेंटल इमारतीचं 75%, नर्सिंग हॉस्टेल 50%, बाह्यरुग्ण इमारत 30%, कृषी इमारतीचं 10% आणि HER इमारतीचं 10%. आता ही जी इमारतीचं काम सुरू आहे 7, ती मार्च 2025पर्यंत काम पूर्ण करण्याचं कंत्राटदारांनी आम्हाला सांगितलं आणि अधिकाऱ्यांनी 10 इमारती या दिवाळीपूर्वी होणार आहेत. सब्जेक्ट टू त्यांना निधी दिल्याप्रमाणे, निधी आपण दिला की तशा त्या इमारती पूर्ण करणार आहेत. त्यामुळे CPR याचा पूर्णपणानं चेहरा आणि मोहरा आपला बदलला दिसेल आणि नवीनच एक हॉस्पिटल तयार झालेलं आपल्या लक्षामध्ये येईल. तर या शेंडा पार्कमध्ये जवळजवळ 30 हेक्टर जमीन आपल्याकडे आहे आणि त्याचा एक लेआउट त्यांनी चांगला तयार केलेला आहे. त्यामध्ये आपण 150 क्षमतेचं मुलीचं वसतिगृह, शवविच्छेदन गृह इमारत आणि व्याख्यान आणि परीक्षा कक्ष हे परवा अजितदादा पवारांच्या हस्ते लोकार्पण केलं होतं आणि प्रत्येक सोमवारी त्याचा वापरास सुरुवात होणार आहे. मी स्वतः येऊन त्याची सुरुवात करणार आहे. त्याशिवाय या कॉम्प्लेक्समध्ये या रस्ते, त्यानंतर लँडस्केपिंग ही कामं मंजूर झाली आहेत, त्याचंही काम मोठं झपाट्यानं सुरू आहे. त्याशिवाय यामध्ये 125 निवासी आणि 125 क्षमता आंतरवासीचा डॉक्टर्स यांचे वसतिगृहाचं काम सुरू आहे. महिला वसतिगृहाचं काम चालू आहे. 150 क्षमतेचे मुलींचं वसतिगृह, 150 क्षमतेचं मुलांचं वसतिगृह, 150 BSc परिचारिकांच्याकरतेचं वसतिगृह आणि 300 परिचारिकांच्याकरते परीक्षा केंद्र हे काम आता आपण सगळं मंजूर केलेलं आहे. त्याशिवाय कामाच्या निविदा निघालेल्या आहेत. त्यानंतर आता कॉन्ट्रॅक्टर फिक्स झालेला आहे. त्याशिवाय न्याय वैद्यकशास्त्र इमारतीचं काम आणि बॅडमिंटन कोर्ट हे देखील यामध्ये हाती घेण्यात आलेले आहे. मला वाटतं हे सगळं काम ते किती 175 कोटीचं काम आहे ते 2 वर्षात पूर्णपणाने होतील. आणि जे 1100 बेडचं हॉस्पिटलचं काम आहे ते अद्याप सुरू झालं नाही. मंगळवारी मी मंत्रालयामध्ये बैठक बोलावलेली आहे, ते लवकरात लवकर ते काम होऊन मला वाटतं ते 1100 बेडचं काम 2-2.5 वर्षात पूर्ण होईल असा मला विश्वास आहे.
CPR मधलं काम कधी पूर्ण होईल? म्हणजे आता जे इमारत आहेत टोटल
आता CPRचं काम मार्च 2023 पर्यंत 7 इमारती पूर्ण होतील आणि दीपावलीला राहिलं सगळ्या इमारती पूर्ण होतील, सब्जेक्ट टू निधी दिल्यानंतर.
मुख्यमंत्री साहेबांनी प्रत्येक मंत्र्यांना 100 दिवसामध्ये तुम्ही नेमकं काय करणार आहे याचा काय रोडमॅप तुमचा तो द्या म्हणून सांगितले. त्याच्यामध्ये तुमच्या रोडमॅपमध्ये काय काय आहे?
नाही, माझा रोडमॅप माझे अधिकारी तयार करतायत. उद्या किंवा परवा आम्ही नेऊन देणार आहोत. राज्यात जातो, त्यामुळे मला आज सगळं ताबडतोब सांगता येणार नाही. 100 दिवसाचा रोडमॅप आम्ही तयार केलेला आहे.
राज्यातील वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणि आरोग्य विशाल इंडस्ट्रीज कोल्हापूरमधले विशाल एंटरप्राइजेस त्यांनी बोगस औषधं पुरवठा केलेला आहे. तर त्याची काय चौकशी आणि काय पुढे काय?
त्याच्या चौकशीसाठी SIT नेमलेली आहे. काय झालं होतं, औषध पुरवठा जो आहे तो पुरवठा शासन करत नाही, म्हणजे वरून होत नाही. त्यांनी हाफकिन एक संस्था निर्माण केली होती. हाफकिननं अजिबातच केलं नाही म्हणून प्राधिकरण तयार केलं. त्या प्राधिकरणाने किती केले काही माहिती नाही. नंतर आपण आमच्या आणि सार्वजनिक आरोग्याचा काही निधी आम्ही डीनच्या लेवलला दिला की तुमचं तुम्ही टेंडर काढा, GM portal टाका किंवा तुम्ही ते करा. आणि एक जिल्हा नियोजन मंडळाचा ते जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटीखाली अधिकारी कमिटीचं आहे. तर या ठिकाणी मला कोल्हापूरला झाले,
नाही सर, आपल्याकडे नाही.
नाही तर आपल्याला खरेदी झाली ना औषधाची, मग इथं CPR मध्ये झाले आहे, जिल्हा परिषदेमध्ये झाले आहे.
अजिथ्रोमायसिन पण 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 जिल्हा परिषद माहीत नाही, पण हे दोन औषधे जे होते अजिथ्रोमायसिन आणि अमॉक्सिसिलिन आपल्याकडे नाही, विशाल एंटरप्राइजेस नाही आपल्याकडे.
जिल्हा परिषद झाली.
मी माहिती घेतली होती. तर कोल्हापूरमध्ये काही अशी बनावट औषधाची काही खरेदी त्यांनी केलेली नाही. ही विक्री औषधाची जी खरेदी आहे ती पूर्णपणानं सेंट्रलला होत नाही. ते एक प्राधिकरण करतं, हाफकिन करत होतं आणि आता डीनला अधिकार आम्ही दिले आहेत आणि जिल्हा नियोजन मंडळाचे अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना आहे.
एकीकडे तुम्ही सगळे आरोग्याचं वैभव कोल्हापूरमध्ये निर्माण करायला लागलाय, परंतु याच मेडिकल कॉलेजमधली औषधांची खरेदीची प्रक्रिया ज्याचे पुरावे उघड झाले त्याच्यावर मात्र काही कारवाई होत नाही.
विजय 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 डेंटल विभाग विचार कारवाई नाही.
फक्त ब्लॅकलिस्टेड करून कॉन्ट्रॅक्टरला सोडलेला आहे.
विचारून बघ, का करू शकतो की विचार.
तो कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टेड झाला की दुसरी कंपनी काढतो, त्याच्यातनं खरेदी करतो. ज्या मुलुंडचं पत्र आहे की आम्ही दर करारपत्रच हे आमचं नाही आहे, बोगस दर करारपत्रकाच्या आधारे 25 कोटीहून अधिक खरेदी झाली असताना.
नाही, त्यामध्ये 2 प्रश्न होते. मी त्याची चौकशी केली होती. एक कुठल्या कंपनी नाव दे ब्लॅकलिस्ट केलेली,
न्यूटन एक असेल ना,
न्यूटन न्यूटन
न्यूटन काहीतरी त्याला ब्लॅकलिस्ट केलं होतं, त्याला FDAनं जे केस घातली होती आणि त्याला अटकही झाली होती. ते आता न्यायप्रविष्ट आहे. म्हणजे जे करायचं होतं शासनाने शेवटचं टोक त्यामध्ये गाठलेलं आहे. आता दुसरी जी कंपनी आहे की दरपत्रक तुम्ही म्हणताय त्याची चौकशी सुरू आहे.
खोटं आणलं मुलुंडचं ते.
मला वाटतंय त्याला त्याबद्दल आपण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमली होती, त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे, त्याच्यावर कारवाई होती.
पण थोडंसं याच्यात दिसतंय वरिष्ठ पातळीवरून अधिकाऱ्यांच्याकडनं सुद्धा या सगळ्यांना अभय द्यायचं जर असं दिसायला लागलंय.
अभय नाही, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत अभय नाही, मी आहे तोपर्यंत अभय नाही.
कुठल्या त्यांना पर्याय कुठले त्यांना उपलब्ध होता कामा नये.
हे कंपनी चेंज करून बदलून पुन्हा हे केलं जाते, पुन्हा ते केलं.
तो भाग वेगळा आहे. ती जी कंपनी जोपर्यंत बदलली किंवा काय केली हे काय अधिकाऱ्यांच्या लेवल लक्षात येणार नाही किंवा कुठल्याही पातळीवर लक्षात येणार नाही. आपण ऑर्डर दिलेला माल व्यवस्थित आलेला आहे का, आपल्या नॉर्म प्रमाण आहे की नाही, एवढं बघण्याचं काम यांचं आहे.
पण साहेब, खोटं दरपत्र काढून 5 कोटीचा माल ज्यांनी पुरवला त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना.
तो आता तो होईल, तो आपण करणारच आहोत. आता त्या निवडणुका लागल्या होत्या, तो होणार, 100% होणार.
साहेब, ते CVTCचा 23 कोटीचा प्रस्ताव 52 कोटीवर, ते नेमकं काय? किंवा CVTCचा आपला
कुठलं
CVTC CPR मध्ये
CPRचा जी इमारत आहे ती ऑलरेडी जुनी इमारत आहे.
कुठं केलं आपण?
देवरे साहेबाचं नाही, ते बरोबर आहे, त्यात काही असं काही नाही.
सर नवीन जागा घेऊन विकत जागा 52 कोटीमध्ये कसलं झालं
नाही, नवीन जागा घेऊन बांधणं 52 कोटी म्हणजे इमारत होऊ शकते ना.
नाही नाही, त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, की
तिची डागडुजीच 52 कोटी असेल आणि आतली
कशाचं कशाचं
अद्ययावत असतं
मशिनरी.
कशाचं
ते CVT असतं देवरे साहेबाचं, ते ऑपरेशनचं सर्जिकलचं जुनंच आहे, 2023
नवीन केलं आपण नाही, पण आपण प्रशासकीय मान्यता वगैरे दिली.
दिली सर, कामही सुरू झालं आहे, 8 दिवसात कंप्लीट होऊन जाईल त्यांचं काम.
हां,
त्याच्यामध्ये अद्ययावत यंत्रसामुग्री फार आहे, ते असं काही नाही की फक्त ते बांधकाम असेल वगैरे. आपल्याला मी सांगेन, डिटेल सांगतो त्याचं.
पण 52 कोटी सर, 52
52 कोटीमध्ये?
ऐकू का आता एकेका इक्विपमेंटचे अद्ययावत जे आहे ना ते फार किमती आहेत आणि चांगले इन्स्ट्रुमेंट आहेत ते.
कोटी
ते करत असताना जुनी मशीनरी किती देणार आणि कुणाला देणार आहे याच्यावर साहेब जरा लक्ष द्यायला लागणार. बऱ्याच चर्चा काय काय वेगळ्या ऐकूया लागल्यात. आमचं हेच म्हणणं आहे, कोल्हापूरचे आमचे मंत्री असताना आणि एकीकडे हे सगळं उभं असताना त्यातली बोगसगिरी पण उघडकीला यायला पाहिजे, हे त्यातला सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
ते आम्हाला सांगत चला तुम्ही काय असेल ते.
अतिक्रमण काढली जात नाहीत, गाड्या कुणी
इथे
अतिक्रम किती वर्ष अतिक्रमण आणि त्यात वाढ दर याला वाढच होते अतिक्रमण, त्यात काहीच लक्षात नाही.
आणून महिने महिने पार्किंग करून ठेवतंय. तिथं दादागिरी संघटनांची वाढलेली आहे आणि बाहेरच्या लोकांची दादागिरी वाढली, ती पण मोडायला पाहिजे.
मग हे डीनने मोडून काढली पाहिजे ना.
अतिक्रमण आम्ही काढून टाकतो सर.
गाड्या बाहेरच्या 2-2 महिने पार्किंग करून
2-3
काढा ना
लावल्यात साहेब तिथं.
कोर्टाचा निकाल आलेला आहे आमच्या बाजूला, ते अतिक्रमण आम्ही काढतो 2-3 दिवसात.
तुम्ही, 8 दिवसात काढा.
येस.
नसेल तर मग तुम्ही काय करा, थोडं स्वच्छ निवृत्ती घ्या, दुसरं कोणतं करू आपण, ते होणार नसेल तर.
साहेब, आपण कॉलेजेस म्हणजे मेडिकल वैद्य तुमच्या सांगावला कॉलेज उभारलं आहे, उत्तरमध्ये उभारले चिमण्यामध्ये, तर एक डेंटल कॉलेज आपल्याकडे आवश्यकता आहे.
एक डेंटल कॉलेज राहिलेलं आहे आपल्याकडं आता.
हां, ते जरासं तुमच्या कारकिर्दीत झालं तर म्हणजे म्हणजे चार
कारण व्हायला पाहिजे साहेब ते
आपल्याकडं आता सुपर स्पेशालिटी झालं, कॅन्सर झालं, BHMS झालं शासकीय, BAMS झालं, योगा झालं, आता डेंटल राहिलं.
चांद लागतील आपल्या कारकिर्दीला.
डेंटल.
डेंटल करू 100% करू, 100% करू.
एवढीच अपेक्षा आहे सर डेंटलची.
पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या कधी होतील?
26 जानेवारी पूर्वी.
<laughs> चालू करा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.